नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी आपण मँगो मस्तानी बनवणार आहोत. खूप सिंपल रेसिपी आहे आणि झटपट तयार होणारी आहे. मी इथे मस्त असं एक आंबा घेतलेला आहे, हापूस आंबा आहे. तुम्ही कोणत्याही याचा वापरू शकता, कोणताही गोड आंबा. मस्त धुवून वगैरे घेतलेला आहे, धुवून पुसू. आता याला आपण कट करूया. आता हा आंबा खूपच पिकला होता, त्याच्यामुळे तुम्ही पाहू शकता, आणि खूप रसाळ असा आंबा आहे. तुम्ही ते मी दाखवते कट करून, तुम्ही इथे पाहू शकता. मस्त थोडासा ओव्हरकुक झाला आहे तो आंबा. आता याचा सगळा गर काढून घेतलेला आहे पूर्ण आंब्याचा, हा आहे याचा गर. आणि थोडासा आपण गार्निशिंगसाठी बारीक क्यूब्समध्ये कट करून ठेवलेला आहे. आता हा सगळा गर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. त्याच्यामध्ये आता 1 ते 1.5 चमचा आपण साखर टाकते. साखर का टाकते तर आपण याच्यामध्ये दूध वगैरे ॲड करणार आहे, त्याच्यामुळे थोडीशी टाकलेली आहे साखर, नाही टाकला तरी चालेल. आता इथे थोडंसं दूध टाकलेलं आहे, मोजून 3-4 चमचे एवढं. त्याच्यानंतर आईस क्यूब टाकलेला आहे आणि मस्त अशी मिक्सरला प्युरी तयार करून घेतलेली आहे. आता ही छान अशी प्युरी, तुम्ही हिचं फायनल लुक पाहू शकताय. मस्त कलरही आलेला आहे आणि थिकनेसही छान आलेला आहे. आता आपण ज्या ग्लासमध्ये सर्व करणार आहोत तो ग्लास घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपण अर्धा असं प्युरी टाकायची आहे मँगोची. त्याच्यानंतर त्याच्यावर टाकणार आहोत आपण व्हॅनिला आईस्क्रीम. तुम्ही कोणतंही तुमच्या आवडीचं वापरू शकता. इथे मी इथे व्हॅनिला आईस्क्रीम वापरलं आहे, पूर्ण प्लेन आहे. ते टाकल्यानंतर त्याच्यावर टाकलेलं आहे आता ड्रायफ्रूट्स, काजू बदाम बारीक कट करून मस्त असे. आणि त्याच्यावर आता टाकणार आहोत आपण टुटी फ्रुटी, हे घरी बनवलेलीच टुटी फ्रुटी आपली. त्याच्यानंतर पुन्हा वरतून जी बाकीची प्युरी आहे ती टाकायची आहे मँगोची. आणि पुन्हा एकदा आपण आईस्क्रीमची लेअर लावणार आहोत. व्हॅनिला आईस्क्रीमचीच लावते आहे. मस्त असं 1 ते 1.5 चमचा आपण व्हॅनिला आईस्क्रीम टाकणार आहोत. पुन्हा त्याच्यावर आपण आता ड्रायफ्रूट्सची लेअर टाकायची आहे. थोडेसे ड्रायफ्रूट्स कट करून मस्त पातळ कट करून घेतलेले आहे ड्रायफ्रूट्स. आणि पुन्हा वरतून आपण आता टाकणार आहोत टुटी फ्रुटी. टुटी फ्रुटी टाकायच्या आधी मी पहिले टाकते जे आपण मँगो कट करून ठेवलेला होता ना बारीक क्यूब्समध्ये, ते टाकणार आहोत टॉपिंग्सला वरती. आणि त्याच्यानंतर आता आपण टाकणार आहोत टुटी फ्रुटी, थोडंसं आईस्क्रीम. आता एवढं करेपर्यंत पटकन आईस्क्रीम वितळायला लागलेलं आहे. हे आता टुटी फ्रुटी टाकलेली आहे आणि मस्त इथे आपली मँगो मस्तानी तयार झालेली आहे.
चला तुम्ही पण नक्की अशा पद्धतीने बनवा आणि लवकर लवकर पिया आणि कशी झाली नक्कीच सांगा. हा आहे याचा फायनल लुक. दिसते की नाही भारी, बघूनच प्यावीशी वाटेल पटकन अशी. तुम्हीही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. आणि आता भेटूया आपण एक नवीन रेसिपी घेऊन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.